रामकृष्ण हरी मंडळी, उद्या आहे तिसरा श्रावण सोमवार. प्रत्येक सोमवारी म्हणजे जसं पहिल्या आणि दुसऱ्या सोमवारी आपण जशी पूजा केली, शिवपिंडीला अभिषेक दुधाने, पाण्याने, त्याचबरोबर पंचामृताने, नाही काही जमलं तर गंगाजलाने, शुद्ध पाण्याने तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक आवर्जून करा. शिवअष्टोत्तर नामावली म्हणा, त्याचबरोबर शिवमहिम म्हणा, शिवस्तुती तुम्ही म्हणू शकता. एक का होईना भगवान शंकरांना बेलपान नक्की अर्पण करा. त्याचबरोबर पार्थिव शिवलिंग पूजन देखील तुम्ही करू शकता. पूजा कशी करावी? पहिल्या आणि दुसऱ्या सोमवारी जशी पूजा केली तशीच पूजा मांडणी करायची आहे. फक्त शिवामूठ जी आहे ती आपली मूग आहे, जे अख्खे मूग असतात, हिरवे अख्खे मूग, त्यांनी आपल्याला शिवामूठ, आपण शिवामूठ तीन वेळा अर्पण करत असतो. तर ती शिवामुठीची कहाणीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आज मी तुम्हाला ती शिवामुठीची जी कहाणी आहे ती वाचून दाखवते. आठ पाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुन्या होत्या. तीन आवडत्या होता, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा जो चांगला प्रतिपाळ करी नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जडभरड, राहायला गुरांचं बेड दिलं, गुरांच्या काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिल्या सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्या बरोबर येते. त्यांचे बरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलांची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जाता भ्रातारा, नावडतीची आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्या जव असं आणि पाचवा आला तर सातू शिवमुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली.
पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली. शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रातारा, नावडतीची आवडती कर देवा असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझ्या देव दाखव म्हणून म्हणून लागली. नावडतीचा रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. ह्यांना काटे कुठे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाचं प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यांच्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंधफुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासऱ्या सासऱ्या सासू सासऱ्या दिरा भावा ननद जावा भ्रातारा, नावडतीची आवडती कररे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने द्यायला घ्यायला दिले. खुंटीवर पोंग पागोटो ठेवून तळ पाहायला गेलं. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पांगोटं देवळी राहिलं. देवाकडे आणायला गेला. तो तिथं एक लहान देऊळ आहे, तिथं एक पिंड आहे, वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरीबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घेऊन घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना हो. ही साता उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सफल संपूर्ण. बघा, तर ही जी कहाणी होती ही आपण जी शिवमूठ अर्पण करतो, आता तिसरा श्रावणी सोमवार आहे. शिवमूठ आपल्याला जी आहे ती मूग अर्पण करायची आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा ननंद जावा, तुमच्या घरातल्यांची नाव म्हणजे घेऊन माझ्या सासू सासरे दिरा भावा ननंद जावा, नावडतीची आवडती कर देवा असं म्हणत असतात. पण जे पुरुष आहेत ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी कसं म्हणायचं? शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा असं म्हणून शिवमूठ आपल्याला, शिवमूठ कधीही ओली अर्पण करायची, ती कधीही कोरडी अर्पण करायची, त्यामुळे थोडंसं ओलं करून ती अर्पण करायची. तीन वेळा आपण शिवमूठ अर्पण करत असतो. तर बघा, तिसरा श्रावणी सोमवार आहे. शिवामूठ ही मूग आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने शिवामूठ अर्पण करायची आहे. जशी आपण पहिल्या आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी पूजा केली सेम त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. मात्र शिवमूठ फक्त मूग असणार आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ होते, दुसऱ्या तीळ होते आणि आता मूग आहेत. तर तुम्हाला शिवस्तुती, शिवमहिम, शिवअष्टोत्तर नामावली, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप. शिवपिंडीवर तुम्हाला पंचामृताने, दुधाने किंवा मग नाही काही जमलं तर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. तुम्ही पार्थिव शिवलिंग पूजन देखील करू शकता. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अतिशय सुंदर आणि प्रसन्न वाटतं, तुम्ही करून बघा, खूप चांगली सेवा आहे. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला मी ही जी कथा सांगितली ती शिवामुठेची कथा होती. आता मी तुम्हाला सोमवारची कथा सांगते. एका महादेवा तुमची कहाणी. आठ पाठ नगर होतं. त्यात एक गरीब सवाष्णबाई राहत असे. तिनं आपलं श्रावणास आला म्हणजे काय करावं? आपलं दर सोमवारी पहाटेचं उठावं, स्नान करावं, पूजा घ्यावी, एक उपडा दुसरा उताना, पसाभर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या देवडी जाऊन मनोभावे पूजा करावी. नंतर प्रार्थनाच्या वेळी जय महादेवा हे फसगी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे. उरले तांदूळ नदीच्या पाठी नदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावं. असं चारही सोमवार तिनं केलं. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावली. पुढं उद्यापनाच्या वेळी तिनं देवी अन्नपूर्णेला गजनीची सोडी पाठवली. काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि व्रताची समाप्ती केली. शंकरांनी तिला निरोप पाठविला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर उद्या अद्याप देणंच आहे. पुढं शंकरांनी तर श्रावण महिन्यात एकदा तरी ह्या दोन्ही कहाण्या आपण ऐकायला हव्या. आपण शिवामूठ वाहतो पण त्यामागे काय कहाणी आहे हे आता आपल्याला कळालंच असेल. तर आवर्जून तिसऱ्या सोमवारी देखील जशी पहिल्या आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी पूजा केली तशीच पूजा करायची आहे आणि आपल्याला जमेल तेवढी भगवान शंकरांची सेवा देखील करायची आहे.